तिरुपती व्यंकटेश्वर मंदिर तिरुपतीमध्ये स्थित एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे. तिरुपती हे भारतातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हे आंध्र प्रदेशच्या चित्तूर जिल्ह्यात आहे. दरवर्षी लाखो अभ्यागत येथे येतात. सण उत्सवाला येथे भाविकांच्या रांगा लागतात. कार्तिक पौर्णिमा निमित्त अनेक भाविक येथे दर्शनाला येतात. देशभरात लॉकडाऊनची घोषणा झाल्यापासून तिरुपती बालाजीचे मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्यात आले होते. परंतु कोरोना संकट कमी झाले असल्याने तिरुमला पर्वतरांगामध्ये वसलेल्या तिरुपती बालाजीचा मंदिरात आता पुन्हा सण, उत्सव, शुभ मुहूर्तावर भाविक दर्शनासाठी गर्दी करू लागले आहेत. जाणून घेऊया या मंदिरासंबंधी खास गोष्टी. बालाजीची मूर्ती. समुद्रसपाटीपासून 3200 फूट उंचीवर तिरुमला टेकड्यांवर बांधलेले श्री व्यंकटेश्वर मंदिर इथले सर्वात मोठे आकर्षण आहे. अनेक शतकापूर्वी बांधलेले हे मंदिर दक्षिण भारतीय वास्तुकला आणि कलाकुसरचे एक अद्भुत उदाहरण आहे. संगम साहित्यात तिरुपतींना त्रिवेदगादम म्हणून संबोधले जाते. तिरुपतीच्या इतिहासाबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. बालाजीची मूर्ती दगडी आहे. या मंदिराचा गाभारा अतिशय थंड आहे. मात्र या मूर्तीला घाम येतो. घामाचे थेंब स्पष्टपणे दिसतात. तसेच पाटही घामाने थपथपलेली असते, असे सांगितले जाते. बालाजीला हनवटीतून रक्त येत होते. तेव्हापासून बालाजीच्या हनवटीवर चंदन लावण्याची प्रथा सुरू झाली. मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे. त्या गावात बाहेरील व्यक्तीला प्रवेश निषिद्ध आहे. लोक तिथे नियमानुसार जगतात. तिथून आणलेली फुले देवाला अर्पित केली जातात व तेथून इतर वस्तू जसे की तूप, दूध, तूप, लोणी इत्यादी अर्पण केल्या जातात. भूतलावरील वैकुंठ. मंदिरात देवांची मूर्ती सुंदर कपडे आणि सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेली आहे. मंदिरमध्ये देवाला सजवण्यासाठी सोन्याच्या दागिन्यांचा विशाल भांडार आहे. अशी मान्यता आहे की भगवान विष्णू या कलियुगामध्ये मंदिरात स्वतः प्रकट झाले, जेणेकरून ते भक्तांना मोक्षाकडे नेऊ शकतील. म्हणून तिरुपती बालाजी मंदिराला भूतलावरील वैकुंठ असे म्हटले जाते. म्हणजे पृथ्वीवर विष्णूंचा निवास आहे. अखंड ज्योत. भगवान बालाजी गर्भगृहाच्या मध्यभागी उभे असलेले दिसतात, परंतु बाहेरून पाहिल्यास ते उजव्या बाजूला कोपऱ्यात उभे आहेत. गर्भगृहात घेतलेली कोणतीही वस्तू बाहेर आणली जात नाही. तुम्ही कानाला कान लावला तर समुद्राचा आवाज ऐकू येतो. याशिवाय या मंदिरात एक ज्योत अखंड तेवत असते. या दिव्यात कधीही तेल वा तूप घातले जात नाही. गर्भगृहात जळणारे हे दिवे कधी विझत नाहीत. किती हजार वर्ष जळत आहेत हे कुणालाही माहिती नाही. या मंदिरात तेवत असलेला हा दीप कोणी प्रज्वलित केला याबाबतचे गूढ कायम आहे.